नमस्ते, गुड मॉर्निंग. मी आज तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आहे. यामध्ये मी पुण्याला यशदा येथे ट्रेनिंगला आलेलो आहे आणि या ठिकाणी कंपोस्ट खत त्याचे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, ज्यामध्ये bamboo leaf composter, daily dump, रोजच्या रोज जे काही वेस्ट आहे खत त्याचं तयार करतात. पाला पाचोळा या ठिकाणी आणून टाकला जातो की जो झाडांचा आहे आणि तो कुजवला जातो. त्याचबरोबर ह्या अशा पद्धतीचं जे काही वेस्ट आहे, ज्याच्यामध्ये कांदा आहे, फळं, फ्रूट, भाज्या यांचं वेस्ट तयार करून खत निर्माण केलं जात आहे. Marigold composters, clean health green health. एक हजार किलो क्षमता असलेलं कार्बन उत्सर्जन वार्षिक घट याच्यामध्ये दाखवलेलं किती होऊ शकते, वीस पॉईंट त्रेचाळीस टन यामध्ये दाखवलेलं आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी तयार होतं ते. याचा बाहेर वाससुद्धा येत नाही आहे. ह्याचाच वापर पुन्हा खताच खत म्हणून आपण झाड पाल्याला याला त्याला करू शकतो. गाया डे कंपोस्टर डेली डंप यामध्ये आहे. अशा पद्धतीने सेटअप आहे. खूप नेडॅप या ठिकाणी. या ठिकाणी सर्व वेस्ट एकत्रित आणि तयार करतात.
ओल्या कचऱ्याची समस्या झिरो यात. स्वच्छ कंपोस्टिंग. खूप छान वेस्ट मॅनेजमेंट या ठिकाणी केलेलं आहे की त्याचा वापर हा ग्रीन आणि क्लीन यासाठी होतो. Composition of plastic waste. अशा पद्धतीने या ठिकाणी कचरा संकलन केलं जात आहे.